भारताच्या पंतप्रधानांना आपल्यामार्फत निरोप द्यायचा आहे मेसेज द्यायचा आहे की निर्णय घ्यायची घ्यायचा असेल तर इस्रायलच्या सरकार घ्यायला पाहिजे त्यांच्या घरात घुसून मारलं तर दुसऱ्या दिवशी यांनी आजपर्यंत त्याचा बदलास्त कार्यक्रम चालू आहे आणि पाकिस्तानने आपले एवढे लोक मारले आणि आपण केवळ पाणी बंद करायचा निर्णय घेतो अरे त्या पाकिस्तानला शिडून टाकायला पाहिजे ही माझी अख्ख्या भारतीयाची भावना आहे की या पासून तर दोन हजार पर्यंत या लोकांनी किती लोक मारले आपले यांच्यामुळे देश असुरक्षित झाला आपण साधा पंधरा ऑगस्टचा झेंडा सविजचा कार्यक्रम सुद्धा करायची ताकद आपली राहत नाही एवढं वातावरण आपल्यावर राहतं कोणामुळे राहतं कोणतं मंदिर आपलं सुरक्षित नाही या आतंकवादामुळे दे देशाच्या कानाकोपऱ्यात आतंकवादी पोचल्यामुळे भारताच्या अर्ध्या जवळ सुरक्षा व्यवस्था तिथेच खर्च आपला त्या ठिकाण जातो त्या मध्ये बाउंड्री लाईन नसल्यामुळे बाँड्री नसल्यामुळे बिंदास आतमध्ये लाईन घुसतात एकदाचा पीओके खतम करून टाकणार आणि बाकीचं पीओकेला ताब्यात घ्या मग बाउंड्री करा अनेक महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला ला वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा